बघा, बेलापूर विधानसभा मतदारसंघातील मतदार यादीत मोठा घोळ झाल्याचा गंभीर आरोप आता मनसेनं केलाय. एका मतदाराचा पत्ता चक्क सुलभ शौचालय असा नमूद करण्यात आलाय आणि विशेष म्हणजे या पत्त्यावर संबंधित महिला राहत नसल्याचं स्पष्ट झालंय. तर मनसेकडून निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीवर त्यामुळे तीव्र शंका उपस्थित करण्यात आली आहे. यादी तपासण्याची मागणी आता मनसेकडून केली जाते. तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता मनसेनं देखील जय्यत तयारी केल्याचं पाहायला मिळतंय. मतदार यादीतील यादीतील घोळ बाहेर निघतायत.
बेलापूर विधानसभेच्या एकशे अठ्ठेचाळीस मतदार यादीवरती अनुक्रमांक एकवीस वर नाझमीन गाझी, ज्यांच्या वडिलांचं नाव दाखवलंय शरीफा गाझी आणि हाऊस नंबर लिहिलाय सुलभ शौचालय, तेच हे सुलभ शौचालय. एक्कावन्न एक्कावन्न अनुक्रमांकावर, एज ट्वेंटी नाईन, फिमेल. निवडणूक आयोग सुलभ शौचालयावरती सुद्धा मतदार नोंदवतोय, हे आठवं आश्चर्य समजायचं का?
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.